विकास कामात आघाडीवर असलेले महानगर म्हणून नागपूरकडे पाहिलं जातं. भविष्यातील सर्व बाबींच्या गरजा लक्षात घेऊन आपण पायाभूत सुविधांच्या विकासापासून नियोजन केलं आहे. विकासाचा हा टप्पा मेट्रोच्या जाळ्यापर्यंत आपण पुढे आणला आहे. या महानगरात काम करणाऱ्या कष्टकरी, दुर्बल घटकातील लोकांनाही विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी कटिबद्ध आहोत. मनपाच्या जागेवरील भाडेपट्टा पंचीबद्ध झालेल्या झोपडपट्टीधारकांना पट्टे वाटप करून आता स्वतःच्या घराचं त्यांचं स्वप्न साकार करून दाखवू असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. Raja Chhatrapati Sambhaji Chowk, IT park main road इथं नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं दक्षिण पश्चिम Nagpur व पश्चिम Nagpur विधानसभा मतदारसंघ येथील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, सोनेगाव तलावाचं सौंदर्यीकरण व ई बसेस तसंच विविध आयुष्मान आरोग्य मंदिर लोकार्पण व भूमिपूजन समारंभात ते बोलत होते. यावेळी रस्ते व वाहतूक मंत्री Nitin gadkari, आमदार सर्वश्री प्रवीण दटके, विकास ठाकरे, माजी मंत्री श्रीमती सुलेखा कुंभारे, माजी आमदार नाना श्यामकुले, मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, मनपा अतिरिक्त आयुक्त श्रीमती आचल गोयल व पदाधिकारी उपस्थित होते. महानगरात गोरगरिबांना आपल्या स्वप्नाचं घर साकार होणे सोपे नसते. शासनाच्या घरकुल योजनांचा लाभ घेण्यासाठी ज्या ठिकाणी ते राहत आहेत त्या जागेची मालकी किंवा पट्टा त्यांच्या नावावर असणं आवश्यक असतं. या दृष्टीनं नागपूर महानगरपालिकेनं कायद्याच्या चौकटीत हजारो लोकांना पट्टे देऊन आता त्यांचं स्वप्न साकार होण्यास मोलाची मदत केल्याचं ते म्हणाले. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत नागपुरात हजारो घरं वंचितांना मिळतील असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ग्रीन सिटी असणाऱ्या नागपूर शहरात डिझेल आणि पेट्रोलसारख्या पारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या वापराऐवजी ई बसेससारख्या वाहनांचा सर्वाधिक वापर व्हावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शहरात सुरू असलेल्या इतर बसेस हळूहळू कमी करून ई बसेस व अपारंपरिक स्रोत व ग्रीन एनर्जीवर चालणाऱ्या बसेसची संख्या वाढवून नागपूर शहराचा देशात नावलौकिक वाढवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आता पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर पूर्णपणे सुधारित पद्धतीनं, कारण मागच्या काळात जे पट्टे द्यायचो त्यात बऱ्याच अटी शर्ती होत्या. लोक आम्हाला म्हणायचे की पट्टा तर मिळाला पण बँकेत गहाण ठेवता येत नाही, कर्ज घेता येत नाही, मग घर कसं बांधायचं? या सगळ्या अटी शर्ती आपण काढून टाकल्या आणि आज आपण कामगार कॉलनी असेल, तुकडोजी नगर असेल, इथल्या जे काही पट्टे या ठिकाणी दिलेले आहेत या पट्ट्यांमध्ये आता कुठल्याही प्रकारच्या अटी शर्ती नाही आहेत आणि अशा प्रकारचे 25,000 पट्टे हे आपण झोपडपट्टी धारकांना त्यांच्या जमिनीची मालकी ही त्या ठिकाणी देतोय. आणि त्याचसोबत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण त्या संदर्भात पुढे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतनं 2.5 लाख रुपये देखील त्यांचं घर बांधण्याकरता किंवा आहे ते घर पक्क करण्याकरता त्या ठिकाणी देणार आहोत.
महिला दिनाचं औचित्य साधून उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी उपस्थित सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. महिलांच्या सक्षमीकरणासाठी शासन कटिबद्ध असून शिक्षणापासून रोजगारापर्यंत, रोजगारापासून आरोग्यापर्यंत शासनानं विचार करून नियोजन केलं आहे. शासनानं नवीन जाहीर केलेल्या महिला धोरणात आता प्रत्येकाला वडिलांसमवेत आपल्या आईचं नावही लिहावं लागेल असं सांगून त्यांनी मातृशक्तीला वंदन केलं. मी देखील आता देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस असं नाव लावणार असल्याचं त्यांनी अभिमानानं सांगितलं.
आज महिला दिन देखील आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने तमाम मातृशक्तीला मी वंदन करतो, तमाम मातृशक्तीचं अभिनंदन करतो आणि मला अतिशय आनंद आहे की आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण राज्य सरकारच्या वतीनं नवीन महिला धोरण जाहीर केलं आहे आणि आता या महिला धोरणानंतर पूर्वी मी माझं नाव देवेंद्र गंगाधरराव फडणवीस सांगायचो, आता माझं नाव असेल नमस्कार, मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. आता आईचं नाव देखील आपल्या वडिलांच्या नावासोबत आपल्या नावाच्या पाठीमागे लागणार आहे. हा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
नागपूर शहर बदलत आहे. शहराचा चौफेर विकास होत असून सर्वांगीण विकासासाठी नागपूरला देशातील प्रथम क्रमांकाचं शहर म्हणून ओळखलं जावं यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री Nitin gadkari यांनी सांगितलं. महानगरातील वाढत्या सुविधा समवेत ड्रेनेज सुविधा वाढवाव्यात यासाठी आपण विशेष लक्ष देऊन नियोजन केलं आहे. प्रत्येक भागाला पुरेसं पाणी मिळेल याकडे लक्ष दिलं आहे. येत्या काही दिवसात 24 तासात पाणी राहील असं सांगून नाग नदी महानगराच्या सौंदर्याचा एक भाग असेल असं त्यांनी स्पष्ट केलं. यावर्षी मागील 25 वर्षातील अतिवृष्टीचा रेकॉर्ड ब्रेक झाला. यामुळं नाग नदीवर असलेले पूल मोठे करावे लागले. लवकरच ही कामं युद्धपातळीवर पूर्ण केली जातील. शहराच्या विकासाचा मार्ग चांगल्या रस्त्यातून, स्वच्छतेतून क्रीडांगणापर्यंत व क्रीडांगणापासून आरोग्यापर्यंत भक्कम होत जात असतो. यासाठीच प्रत्येक टप्प्यावर विशेष लक्ष आपण देत आहोत. रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेत्यांना स्वतंत्र फूड मॉल विकसित करून त्यांना तिथं अधिक चांगल्या सुविधा दिल्या जातील असंही ते म्हणाले.